पलूस तालुक्यातील पुनदी उर्फ वाळवा येथे हनुमान जयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पहाटे सांप्रदायिक भजनी मंडळ यांचेतर्फे जयघोषात श्री मारुती देवाचा जन्मकाल भजन तसेच गुलाल पुष्पांची उधळण करण्यात आली. यावेळी राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांसह भाविक भक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना सुंठवडा तसेच महाप्रसाद वाटप करण्यात आला. दुपारी आंबील नैवेद्यासह बैलगाडी मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी नवसाचे शोभेचे दारुकाम मारुतीची लंका हा कार्यक्रम तर रात्री मारुती देवाची पालखी आणि सवाद्य मिरवणूक निघणार आहे. तसेच शनिवारी दुपारी जंगी कुस्त्यांचे मैदान होणार आहे. यात्रेनिमित्त ऑर्केस्ट्रा, लोकनाट्य, तमाशा असे मनोरंजनाचे कार्यक्रमही होत आहेत. या कार्यक्रमाचे संयोजन श्री मारुती देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले असल्याचे नागेश गुरव यांनी सांगितले.